महापालिकेचे माजी गटनेते आदरणीम बोरा यांना दुपारी जामनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे या ठिकाणी आम्ही सर्व आदरणीय दादा आदरणीय प्रदीप भू सर्व पदाधिकारी या ठिकाणी आल्यानंतर चौकशी केली असता असं लक्षात आलं की अनिल भू यांनी त्यांच्या शाळेच्या बाजूला त्यांचा गट नंबर गट नंबर एकोणीस या प्लॉटमधून काही मुरूम उचलण्यात आलेला आहे त्याचं कारण पुढे करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे गट नंबर एकोणवीसमधून त्यांनी रीतसर तहसील कार्यालयामध्ये परवानगी मागितली परंतु जामनेर शहर किंवा जामनेर परिसरामध्ये असा कुठलाच गट नाही त्या ठिकाणून शासन परवानगी घर उचलण्याची देतं म्हणून त्यांना लोंढरी शिवाराची या ठिकाणी परवानगी देण्यात आली ज्यावेळेस परवानगी देण्यात आली त्यावेळेस त्यांनी साहेबांना विचारलं नाईब तहसीलदारांना साहेब या ठिकाणी मला परवानगी तुम्ही लोंढरी शिवराची दिली अक्षरशः जामनेर शह तहसीलदाराने त्यांना सांगितलं की जामनेर शहरातून परवानगी देण्यात येत नाही तुम्ही लोणरीची परवानगी घ्या आणि तुमचं काम करून घ्या त्यांनी विश्वास ठेवला अधिकाऱ्यांवरती ठीक आहे साहेब सांगता की अडचणनी मुरून काही हजार दोन हजार ट्रीप मुरून उचललेला नाही ॲक्च्युअल फक्त वीस ब्रासचं वीस ब्रासची परवानगी इथे वीसच ब्रास मुरून उचललेला आहे मला या ठिकाणी नमूद करायचं आहे आम्ही तहसीलदार साहेबांची भेट घेतली तहसीलदार साहेबांनी विचारला आम्ही की साहेब हा काय प्रकार आहे साहेब म्हणे मी स्पॉटवर गेलो मी पंचनामा केला त्या ठिकाणी दोनशे अडीचशे ब्रास मुरून उचलण्यात आलेला आहे अशी खोटी माहिती या ठिकाणी आम्हाला देण्यात आली या गोष्टीचा आम्ही तीव्र या ठिकाणी निषेध करतो निश्चित निश्चित निशेध असं का होतंय म्हणजे राजकीय दबावपोटी तुम्ही एक चांगल्या व्यक्तीला या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई करून त्याला दडवण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदापी खपून घेणार नाही कशासाठी असे उद्योग करायचे विषय या ठिकाणी नगरपालिकेचा एक वेगळा त्या या ठिकाणी पर्यावरणाचा कुठला तरी कलम लावण्यात आलेली आहे कुठलं पर्यावरणाचा राज झाला वीस मुरू उचलल्यानंतर पर्यावरण ह्रास होतो का आज जामनेर शहरात जर बघितलं तर हजार हजार ट्रीपवरून उसायला जातो आहे त्याला परवानगी कुठून मिळते मग त्यांच्यावरती कारवाई का होत नाही म्हणजे राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षाच्या कार्यकर कार्यकर्त्यावरतीच फक्त कारवाई करायची हा जो प्रकार या ठिकाणी जामनेर शहरावर चाललेला आहे त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि हे जर नाही थांबलं तर या ठिकाणी जामनेर तहसील समोर आम्ही या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करू मी साहेबांना बोललो साहेब यानंतर आम्ही रोज तहसीलमध्ये येऊन तुम्ही जे परवानगी देणार ती कुठून देणार आहे आम्ही आम्ही चौकशी करू आणि जर तुम्ही या ठिकाणी जर लोंडी शिवारदूप परवानगी दिल्यानंतर जामनेश्वर शिवारदूप जे मुरू म्हणून उचलतील त्यांच्या तुम्ही कारवाई नाही केली या ठिकाणी आम्ही तुमच्या तहसील कारवाल्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेला आहे एवढंच या निमित्तानं या सांगायचं आहे की असं असं अनिल गहुबोरांवर रॉयल्टीच्या संदर्भात पुन्हा दाखल होतोय परंतु असा रॉयल्टीच्या संदर्भात पुन्हा प्रोसिजरली त्यांना नोटीस देऊन त्यांचं म्हणणं ऐकून काय वस्तुस्थिती त्याची चौकशी करून त्यांच्यावर तो दंड आकारला जातो याच्या अगोदर आपण बघितले भा की भारतभूलवाणीचा गुन्हा असेल नातापूरचा गुन्हा असेल त्यांना ती प्रोसिजर आहे आता ही कोणती प्रोसिजर अडॉप्ट केली हे या मला अजून पहिल्यांदा असा पद्धतीचा गुन्हा दाखल असल्यामुळे ही प्रोसिजर बा वाकी अद्दीत सदर मुरून उचलल्या गेला आणि त्यांच्याच शेतातून त्यांच्याच शेतात टाकल्या गेला जर आपल्या शेतातून आपल्या शेतात टाकायचं असलं तर माझ्या माहितीनुसार त्याला रॉयल्टीची सुद्धा गरज पडत नाही किंवा परवानगीचीही गरज पडत नाही असं या अगोदरही दोन तीन गोष्टी घडलेल्या आहे परंतु आता कोणत्या पद्धतीनं काय अधिकाऱ्यांवर दबाव घेऊन हा चुकीचा पद्धतीचा गुन्हा दाखल झाला आणि आमचे आदरणीय अनिल बहुबोरा जे माजी नगरसेवक आहे गटनेते आहे यांच्यावर एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून चुकीचा गुन्हा दाखल करून त्यांच्या मुलाला त्यांना अटक करण्यात आली तसं म्हटलं तर अवेलेबल वॉरंट आहे याला बॉन्ड हात बॉन्डवर कोणतं प्रतिष्ठित माणसं आहे ते काही पळून जाणारी एवढी प्रॉपर्टी सोडून पळून जाणारे लोक नाही आहे तो बॉन्डवर सुद्धा त्यांना जामीन मिळू शकतो परंतु आता शेवटी साहेबाचं कोणी साहेब नसतं अधिकाऱ्यांना त्यांच्या हिशोबानंच हे करत असतात ते कोणत्या दबावाखाली काम करत आहे काय करत आहे हे उद्या कोर्टात समजेलच शेवटी अनिल भो किंवा त्यांचे चिरंजीव हे चांगले उद्योगपती आहे त्यांचा फार मोठा उद्योग आहे इथे त्यांच्या संस्था आहे त्यांची शाळा आहे पतसंस्था आहे परंतु ते आत्मांवरही अधिकाऱ्यांची हे असली तर ते सोडू शकता परंतु कोणत्या कलमाद्वारे त्यांना हे करताय काही समजत नाही शेवटी या गोष्टी राजकीय खाली चालणार आहे पूर्ण गल्ली ते दिल्ली पूर्ण भारतातच चालतं आहे त्यामुळे विरोध्यांना दाबून मारण्याचा हा जो खेळ पूर्ण गल्ली ते दिल्ली चालू आहे हा शेवटी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले इंग्रजालासुद्धा आपण घाबरले नाही आपला देश लोकशाही देश आहे लोकशाही देशामध्ये दे ह्या गोष्टीला भरपूर अन्यायाला लग लग लढणारेसुद्धा ला, ला, लोक असतात ठीक आहे आम्ही लढत राहू कुठे न कुठे त्या जनतेमध्ये जाऊन न्याय मिळेलच परंतु या गोष्टीचा आम्ही सर्वजण जिथे इथे सर्व आमच्या तालुक्याचे राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी इथे आले सर्वांतर आम्ही निषेध करतो काँग्रेसचे माजी नगरसेवक अनिल भाऊ बो बोहरा यांना अवास्तव खनिज उपचण्याबद्दल त्यांना अरेस्ट केलेली आहे खरं तर त्यांची आपण जर फिर्याद बघितली ज जी तक्रार आहे त्यामध्ये जर बघितली तर त्यांनी वीज ब्रासची परवानगी घेतलेली होती आणि ती घेत असताना त्यांना लोंड्री शिवारातून त्या मुरुमाची उचल करण्यासंदर्भात सांगितलेलं होतं आता सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की प्रत्येक वेळेला प्रत्येक माणसाला वेगवेगळे जे मायनिंगचे जे ठिकाणं ठरवलेले आहेत त्या ठिकाणाचं हे दिलेलं असतं परंतु अप्रत्यक्षरित्या प्रत्येकजण त्या प्रत्येक त्या ठिकाणाहून मुरुम न घेता त्याला ज्या ठिकाणी सोयीचं आहे त्या ठिकाणाहून मुरून घेत असतो भाऊंनीसुद्धा त्यांच्याच प्लॉटमधून त्यांच्याच शेतामध्ये मुरूम टाकलेला आहे त्यामुळे ही चोरी म्हणू शकत नाही जामनेर तालुक्यात प्रत्येकजण ज्यांना ज्यांना मुरूम लागत असेल तो ज्या वेळेला परवानगी घ्यायला जातो तर त्या परवानगीवर नाव लोंढरी असेल वाकी असेल गोंटेल असेल परंतु तो त्याला त्याच्या सोयीनुसार उचलत असतो तिसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आजही जामनेर तालुक्यामध्ये अवैध अशा वाळूचा उत्साह असेल मुरमाचा उत्साह असेल या ठिकाणचा कुणालाही अटक होत नाही आहे आणि तुम्ही एका विशिष्ट विरोधी पक्षातल्या व्यक्तीने स्वतःच्या कामासाठी स्वतःच्याच शेतातला मुर्मू बसला म्हणून त्यांना तुम्ही अरेस्ट करताय तर ही निषेधार्ह गोष्ट आहे याला कारण असं आहे गेल्या वेळेला राजू शेठ यांनी यांनीसुद्धा एक त्यांचा वाढदिवस साजरा केला होता आणि तो मोठ्या स्वरूपात साजरा केला त्याचं फलित म्हणून संध्याकाळी त्यांना इन्कम टॅक्स लागला काल परवा आम्ही बहुंच्या शाळेमध्ये अनिल भहूंच्या शाळेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने विजयाच्या संकल्पाची गुढी उभारली त्याचं फळ म्हणून आज त्यांना अरेस्ट करण्यात आलं तर जाणीवपूर्वक विरोधकांना आज अशा प्रकारे टॉर्चरिंग केलं जात आहे पोलीस प्रशासनालाची सुद्धा किव येते आज भुसावल रोड असेल कुठेही असेल सर्रास दारू मटका सर्रास चालू येते त्यांना दिसत नाही आणि प्रतिष्ठित माणसं मात्र मुरूम येताना हे दिसतं आहे ही खूप मोठी निषेधाची गोष्ट आहे आणि यापुढे आम्ही प्र आपल्या माध्यमातून तहसीलदार साहेबांनाही आम्ही हेच सांगितलं की उद्या उठून आम्ही तुमच्या ऑफिसला येणार आज दिवसभरात तुम तुमच्याकडे कुणी कुणी परवानग्या घेतलेल्या आहे त्या परवानग्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीने लोंड्रीची केलं असेल गोंथेलची घेतलेली असेल तो व्यक्ती सदरील ठिकाणून मुरूम उचलतो आहे का हे बघण्यासाठी तुमचा अधिकारी त्या ठिकाणी गेला आहे का त्याचा जाब आम्ही विच विचारूच दुसरं माहितीच्या अधिकाराखाली आम्हाला उद्या ही माहिती हवी आहे की जर तुम्ही असे मायनिंगच्या ठिकाणं ठेवलेले आहेत की अमुक ठिकाणाहूनच फक्त मुरूम उचलायचं आहे तर आतापर्यंत त्या ठिकाणाहून किती प्रमाणात मुरूम उचलला गेला जर संपूर्ण तालुका त्या एकाच ठिकाणाहून जर मुरूम उचलत असेल तर मला वाटतं समुद्रा इतकं मोठं खड्डा तर तिथं असायला आवाज परंतु तसं चित्र कुठल्याही मायनिंगच्या ठिकाणावर दिसत नाही आहे कारण जो तो त्याच्या सोयीच्या हिशोबाने मुरूम त्याच्या हव्या ते ठिकाणाहून घेतो परंतु अशा वेळी प्रशासनाने डोळ्यावर दुर्शासारखी पट्टी बांधलेली असते पण ज्या वेळेला फक्त विरोधकांचाच विषय येतो त्यावेळेला त्यांची ती पट्टी खुलते आणि त्यांना नियम दिसायला लागतात या सर्व गोष्टीचा थोडक्यात सार एकच आहे विरोधकांची भारतीय जनता पार्टीची पायाखालची वाढू सरकलेली आहे जामनेर तालुका असेल नि तर महाराष्ट्र असेल सर्व जनता भाजपच्या नावाने तुतू करत आहे अशा परिस्थितीत जाणीवपूर्वक विरोधकांना त्रास देणे हा एकमेव पर्याय त्यांनी अवलंबलेला आहे त्यांच्या या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अनिल भाऊबोरा यांच्या पाठीशी उभी आहे आणि त्याचबरोबर जे शासकीय कामं चालतात त्यांनासुद्धा सहाशे त्र्याहत्तर रुपये फ्रासप्रमाणे रे वाळूचा हे चालू आहे परंतु आपण जर बघत असू तर अवैधरित्या वाळूचं पण एवढं हे चालू आहे तर प्रशासन आहे कुठं की नेमकं काय चालू आहे एवढ्या मागाची वाळू आज तुमच्या वाळूचे रेट किती आहे की म्हणजे सर्रास वाडूची चोरी होते हे पण दिसत नाही असो हा सर्वा जो गोळ आहे तो निव्वळ फक्त विरोधकांना दाबण्यासाठी आहे गौन खनिजाच्या बाबतीत असा नियम आहे की जर कोणी चोरी जे ते गौन गौन खनिज पण घेऊन जात असेल तर रीतसर तहसीलदार किंवा त्यांची जी कोणी व्यवस्था असेल त्याचा रीतसर पंचनामा करतात आणि त्याची क्वांटिटी ठरवली जाते की ही एवढी चोरी गौन खनिजाची दिलेली आहे आणि मग त्याला जे काय रेट शासनाकडून ते लावले जातात चोरीच्या संदर्भातले रेट लावून ती जी एक अमाऊंट होते तेवढा नुकसान भरपाई दंड म्हणून त्यांच्याकडून त्या पार्टीकडून वसूल केलं जातं मग तो आज पहिल्यांदा असं पाहायला मिळालं की इथं गुन्हा दाखल होतो आजपर्यंत या तालुक्यात अशा पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला दा नाही वेगळ्या ह्याच्यात वेगळ्या पद्धतीने झाले असेल पण तू गाऊन खनिज चोरून नेलं म्हणून आजपर्यंत या इथं अशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि मग शंका यायला लागतं कुठंतरी की सगळ्या गोष्टी इथं का करतायत दबावाच्या पोटी या सगळ्या गोष्टी घडत आहेत का राजकारणाचा हा एक भाग आहे का याचा विचार केला तर निश्चितपणे ती मान शंका निश्चितपणे स्वाभाविक की कुठंतरी आम्ही या तालुक्यामध्ये राजकारण करतो असेल आमच्या पक्षाच्या माध्यमातून आणि कोणाला तरी पटत नसेल किंवा ते रुचत नसेल आणि म्हणून कुठंतरी बेजार करायचं जा सामन्याचे लोकांना बेजार करायचं नामं करायचं आणि आपली वाट काढायची अशा प्रकारचा प्रयत्न असू शकतो पण तू अतिशय चुकीच्या पद्धतीने हे इथं हे राजकारण इथं केलं जात आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या राष्ट्रवादीची आज आमची सगळे जी म्हणतात सगळे आमचे कार्यकर्ते जी इथं जमलेले आहेत ते या गोष्टीचा निश्चितपणे आम्ही इथं निषेध करतो आणि लोकांनी खरं म्हणजे याच्यातून काही शिकून घ्यायची गोष्ट निश्चितपणे इथं आपल्याला सांगतील की ज्या पद्धतीचं अन्य अशा पद्धतीनं दडपशाहीने जर या तालुक्यामध्ये राजकारण होत असेल तर हे उचित नाही उद्या या थी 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 वाग वाग या गोष्टी कसं आहे की गहून खनिजाची गरज कुठं नाही आहे शहरामध्ये असेल ग्रामीण भागामध्ये आपण बघतोय साधी घरकुलं ग्रामीण भागामध्ये प्रत्येक भाऊ घरकुल आपण तिथे बांधतो त्यांनाही गहून खनिज ती भर लागत असते पण तू अशा पद्धतीनं जर झालं तर त्या लोकांनी आपल्या गरजा पुरून भागवायच्या या लोकांनी या गरजा पुरून भागवायच्या अनिलदादांनी यांनी सर परवानगी शासनाकडून तिथं प्रशासनाकडून तिथं मागितली रीतसर जी काय क्वांटिटी त्यांनी तिथं कोट केलेली होती त्याची रीत सर त्यांनी ती त्याची जी ब फी असेल ती सगळी त्यांनी तिथे भरलेली आहे परंतु प्रशासन काय करता अशा पद्धतीमध्ये की यांनी तालुक्यामध्ये सगळ्या ज्या मायनिंग आहेत त्या कोट केलेले आहेत आणि मग परवानगी देत असताना त्या अमुख एका मायनिंगहून ती परवानगी तिथे दिली जाते तिथं त्या ह्याच्यामध्ये तसं तो उल्लेख केला जातो पण तो सोयीसाठी जर ती लांब पडत असेल तर जवळून तुम्ही कुठूनही आणलं तरी ते अलाव करतात अशा पद्धतीचं कारण प्रशासनं ज्या गोष्टी शिकवतात सांगतात की इथून आम्ही तुम्हाला परवानगी देतो आहे पण तुम्ही पाहिजे तिथून तुम्ही उचलून घ्या म्हणजे चोरी अजिबात नाही लोकेशन बदललं असेल पण तो त्यांच्या सोयी नाही मग अशा प्रकारचे जर सगळीकडे असं होतं आहे तर मग पर्टिक्युलर अनिल दादांच्या संदर्भात असं का व्हावं कारण परवानगी देताना प्रशासन अशाच पद्धतीने परवानगी देत आहे की इथून या मायनिंगहून तुम्हाला हे मटेरियल उचलायचं आहे पण तू सोयीसाठी ते कानाडोळं करतात पाहिजे तिथून तुमची गरज भागवून घ्या फक्त अनिल दादाच्या संदर्भात ही गोष्ट निर्माण झाली मग उद्या आम्ही आता प्रत्येक वेळेला आम्ही आम्ही लक्ष ठेवू की तुम्ही परमिट कुठून घेतलेलं आहे आणि तुम्ही हे खरीज कुठून देत कुठून उचलतायत याच्यावर आमचे कार्यकर्ते लक्ष ठेवतील आणि म्हणून तालुक्यामध्ये चुकीचं संदेश इथं या माध्यमातून ते जातो आहे आणि म्हणून आम्ही या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही एक हे देतो आहे की अशा घटना जरी तो होत असेल तर आम्ही ताकदीने याचा मुकाबला करू आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो